अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आपले दिवाळीच्या आधीपासून व्हिडिओ येणे बंद झाले होते आणि खूप दिवस झाले. आता दिवाळी झाली, अगदी तुळशीच्या लग्नाची समाप्तीसुद्धा झाली आणि व्हिडिओज काही स्टार्ट झालेच नाही. खूप कमेंट येत आहेत की ताई आपल्या चॅनलवर व्हिडिओ काय येत नाही, तुम्ही लवकर व्हिडिओ शेअर करा, आम्ही व्हिडिओची वाट पाहत आहोत. तर ताईंनो, मी सगळ्या स्वामी भक्तांना एक सांगू इच्छिते की व्हिडिओ का आले नाहीत याचे कारण तुम्हाला नंतर कळेल. सध्या मी एवढं सांगू शकते. स्वामी संदेशानुसार आजच्या व्हिडिओमध्ये दत्त जन्मोत्सवानिमित्त माहिती सांगणार आहे, कारण ही माहिती आजच सांगणं खूप महत्त्वाचं आहे. मी 2 दिवसांपासून प्रयत्न करत होते व्हिडिओ शेअर करण्याचा, पण व्हिडिओ शेअर करू शकले नाही. जसे स्वामी महाराज आपल्याला आज्ञा करतात आणि महाराज बुद्धी देतात त्यानुसारच इथे व्हिडिओ शेअर होतात. तर ते जाऊ देत, आता तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तर भक्त हो, यंदा 15 डिसेंबरला दत्तात्रय जन्मोत्सव आहे, म्हणजेच पौर्णिमा 14 डिसेंबरला लागणार आहे. तर काही भागामध्ये 14 डिसेंबरला सुद्धा दत्तात्रय म्हणजे आपल्या दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. पण आपल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या सगळीकडे 15 डिसेंबरलाच दत्तात्रय जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. तर या निमित्त आपण आज सेवा पाहणार आहोत. आता मागच्या वर्षीसुद्धा मी तुम्हाला दत्त जन्मोत्सवाच्या खूप सुंदर सेवा सांगितल्या होत्या. तर त्या सेवेंचा खूप जणांना अनुभव आला आणि त्याच काही व्हिडिओंवरती खूप जास्त कमेंट्स 8 दिवसापासून येत आहेत. ताई आम्ही सेवा केली, आम्हाला या सेवेचा अनुभव आला, तुम्ही यापुढे सुद्धा आम्हाला छान सेवा सांगा. तर एक सांगते, जो भक्त अगदी साधी सोपी जरी सेवा किंवा काही सेवा नाही झाली, महाराजांचं फक्त तुमच्या मुखात जरी नाव आलं, महाराजांचं नामस्मरण केलं, पण ते पूर्ण श्रद्धेने केलं तरी महाराज प्रसन्न होतात. काही जणांचा खूप सेवा करून म्हणजे अनुभव येत नाही. तर असं नाही आहे की तुम्ही मनापासून सेवा करत नाहीत, पण आपले काही भोग असतात, त्यामुळे अजिबात खचून जाऊ नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी छान सेवा सांगणार आहे आणि ही पूर्ण 100% प्रभावी सेवा आहे. तुम्हाला ही दत्त जन्मोत्सवाच्या आधी सेवा करायलाच पाहिजे, म्हणजे तुमचं जे काही अडलेलं काम आहे ते पूर्ण होईल. त्याचबरोबर दत्त जन्मोत्सवापर्यंत मी तुम्हाला छान सेवा आणि काही उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्याचं खरंच सोनं होईल. मी खूप छान अनुभव घेतलेले आहेत मागच्या दत्त जन्मोत्सवापासून आता हा दत्त जन्मोत्सव येईपर्यंत या एक वर्षात माझ्या आयुष्यात खूप सुंदर मला अनुभव आले, ते मी तुम्हाला आत्ता सध्या तरी नाही सांगणार.
बऱ्याच गोष्टी अशा आहेत की मी नेहमी म्हणत असते, मी त्या सांगू शकत नाही. योग्य वेळी मी तुम्हाला सगळं सांगेल, कुठलीच गोष्ट काही लपून राहत नाही किंवा ठेवायचीसुद्धा नाही. तर जाऊ द्या, जास्त काही इतर विषयावर नको. आता सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला स्वामी महाराजांच्या 21 दिवसाच्या सेवेला सुरुवात करायची. तर बघा, 21 दिवसाची कुठली सेवा करायची, श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तुम्हाला 21 पारायण करायचे आहेत. त्यासाठीच मी हा व्हिडिओ तुम्हाला लवकर शेअर करते. म्हणजे काय होतं, ज्यांचा मासिक धर्म असेल ना, तर त्या ताईंना मासिक धर्म आत्ता सध्या चालू आहे, तर तुम्ही मग मासिक धर्म झाल्यावरती 21 दिवसाची संकल्पयुक्त हे पारायण करा. ज्यांना म्हणजे बघा 1 डिसेंबरच्या नंतर ज्यांना मासिक धर्म येणार आहे, म्हणजे मध्येच आता आपल्याला 5 दिवस सोडून द्यावे लागतील, तर मग तुम्ही आजपासून सेवेला सुरुवात करा. ज्यांना 2-3 तारखेला मासिक धर्म आहे ज्या ताईंना, तर मग त्यांचे ते 4 दिवस तुम्हाला सोडून द्यायचे. 5व्या दिवशीसुद्धा तुम्ही पारायण वाचू शकता. पण जर तुम्हाला 5व्या दिवशीसुद्धा म्हणजे बऱ्याचशा महिलांना त्रास होत असेल तर कृपया आपल्याला 5वा दिवससुद्धा धरायचा नाही आहे, तुम्ही समजून घेऊ शकता. तर आज 16 तारीख आहे आणि शक्यतो हा व्हिडिओ आज अपलोड होऊ शकत नाही, कारण इथे थोडा नेटवर्कचा इश्यू आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला रविवारी 17 किंवा मग 18 तारखेपर्यंत अपलोड होऊ शकतो. तर त्यानुसार तुम्हाला ज्या दिवशी व्हिडिओ पाहाल त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवसापासूनच 21 दिवसाचं संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पारायण करायचे आहे. आता तुम्हाला समजलं, सुतक विटाळ असेल तर तुम्हाला सुतक म्हटलं की आपल्याला 10 दिवस सोडून द्यावे लागते. विटाळ असेल तरीसुद्धा आपल्याला एक 12 दिवसांचा विटाळ असतो, तर त्यासाठी तुम्हाला मग ही सेवा एक 7 दिवसाची तुम्ही नंतर करू शकता. तर बघा, सेवा करण्याआधी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडी साखर, त्यावरती तुम्हाला पिवळ्या अक्षदा घ्यायच्या आहेत, एक गुलाबाचं फूल किंवा कुठलंही एक पिवळ्या रंगाचं फूल घेऊ शकता. हे घेऊन स्वामी महाराजांच्या केंद्रात जायचं आहे, मठात जायचं आहे किंवा मग दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला महाराजांना मुजरा करायचा आहे आणि महाराजांना सांगायचं आहे की महाराज, मला दत्त जन्मोत्सवानिमित्त 21 दिवसांचे पारायण करायचे आहेत, तर हे माझे निर्विघ्नपणे ही माझी सेवा होऊ देत आणि ही सेवा मला तुम्ही करण्याची संधी देत आहात त्याबद्दल खरंच मी तुमचे आभार मानते. सेवेत आणल्याबद्दल खरंच खूप आभारी आहे, कारण बऱ्याचदा आपण देवाला खूप काही काही मागत असतो, पण जो देव आपल्याला ही सेवा करण्याची संधी देत आहे, आपल्यापर्यंत छान छान सेवा येत आहेत, आपण त्या ऐकत आहोत, करत आहोत, हेच मुळी खूप मोठं एक आपलं भाग्य आहे. आणि बघा, जे काही असतं ना, आपल्याला गाडी पाहिजे, पैसा पाहिजे, बंगला पाहिजे किंवा घर पाहिजे किंवा म्हणजे सगळं काही आपल्याला छान सुखसुविधा पाहिजेत, हा एक आपल्या जीवनाचा वेगळा भाग आहे. पण आज आपण महाराजांची सेवा करत आहोत, आपल्याला चांगलं वाईट समजत आहे, हेच खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला छान असा तिथे नारळ सगळं तुमची इच्छा सांगून ठेवायचं आहे आणि स्वामींना एक प्रार्थना करायची की महाराज माझे हे पारायण निर्विघ्नपणे पार पडू देत. कारण भक्त हो, तुम्हाला मी एक सांगते, मी स्वतः तुम्हाला महाराजांच्या आज्ञेवरून किंवा माझे जे काही स्वतः मी खूप अनुभव घेतलेला आहे सेवेचा, त्यावरून सेवा सांगत असते. पण माझ्याकडून सुद्धा 2 वेळा असं झालेलं आहे की 21 दिवसांचं संकल्पयुक्त मी जे पारायण केलं त्यामध्ये मी बोलले होते की मी खंड पडू देणार नाही किंवा एखाद दिवशी अडचण आली तर दुसऱ्या दिवशी 2 पारायण करेल. पण एकदा असं झालं की माझे 5-6 पारायण करणंच झालं नाही आणि ते त्यानंतर मी करणार ना, तर 3 महिने माझी ती सेवा एक रेंगाळत गेली. म्हणजेच काय, तर महाराज परीक्षा पाहत असता आपण ते करतो का अर्ध्यातच सोडून देतो हे सुद्धा पाहतात. तर मग मी ती 3 महिन्यामध्ये कशी तरी करून घेतली, पण सोडली नाही. म्हणून सांगते तुम्हाला, जर तुम्ही ही सेवा करायला सुरुवात केली, काही अडचण आली, एक 10-11 पारायण तुमचे झाले आहेत, नंतर अडचण आली, राहून गेले, तुम्ही 1 महिन्याने तुमचे ते कंप्लीट करा, पण ती सेवा अर्धवट सोडू नका. अर्ध्यावर काही सोडायचं नाही, देवसुद्धा मग आपल्याला अर्ध्यावर सोडून देतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक सेवा पूर्ण करायची. कधी कधी सेवेमध्ये काही अडचणी आल्या तर मनात कुठलीच शंका येऊ देऊ नका की महाराज आपल्याला काही शिक्षा करतील का. स्वामींच्या दरबारी आलात, महाराज शिक्षा करत नाहीत. फक्त इथे तुम्हाला चांगलं कर्म करावं लागतं आणि महाराजांवर विश्वास ठेवावा लागतो. तर आता 21 दिवसाचे पारायण करणार आहात तर तुम्ही असं संकल्पयुक्त करणार आहात. आता नारळ वगैरे ठेवला, तुम्ही घरी आल्यानंतर त्या दिवशी पारायण सुरुवात करा किंवा दुसऱ्या दिवशी. तर एक सांगते, पारायण करण्यासाठी गुरुवार असावा असा अजिबात नियम नाही आहे. ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ पाहता त्या दिवसापासून करू शकता, त्याच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा लगेच सुरू करू शकता. आता ज्या दिवशी पारायण करणार आहात त्या दिवशी महाराजांच्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. बऱ्याच ताईंना नियमित अभिषेक करणं होत नाही आहे, मी समजू शकते, आपल्याला खूप सगळी कामे असतात, पण पहिल्या दिवशी कमीत कमी तुम्ही महाराजांचा एक वेळा स्वामी स्तवन, अथर्वशीर्षम आणि पुरुषसूक्त, श्रीसूक्त एक एक वेळा घ्या. या पद्धतीने साधा सोपा एक अभिषेक करा. ज्या ताईंना ऑफिस आहे किंवा बाहेरगावी तुम्ही म्हणजे जॉबसाठी जाता तर मग आपल्याला अपडाऊन करावं लागतं, खूप सगळं स्ट्रगल करावं लागतं आणि होत नाही आहे, तर मग तुम्ही फक्त 11 वेळा श्री स्वामी समर्थाय स्नानम समर्पयामी असं म्हणून जरी महाराजांना अभिषेक घातला ना तरीसुद्धा चालेल.
तर आता 21 दिवसाचे पारायण करणार आहात तर एखाद्या चौरंगावरती तुम्ही सेपरेट स्वामी महाराजांच्या मूर्ती फोटोची मांडणी करू शकता, पण कंपल्सरी करावी असं अजिबात नाही. कारण बघा, दत्त जन्मोत्सव हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये असतो आणि आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारसुद्धा करायचे असतात. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही स्वामी महाराजांचे 11 गुरुवार व्रताला सुद्धा सुरुवात करू शकता. लवकरच त्याचा डिटेल्स व्हिडिओ येईल, कारण मी स्वतः हे गुरुवार केले आणि किती वेळा केले, मला याचे कुठले अनुभव आले याचा मी लवकर व्हिडिओ शेअर करणार आहे, त्यानुसार तुम्ही नक्की करू शकता. तर बघा, खूप जण वन रूममध्ये राहतात आणि मग आपल्याला एवढ्या सगळ्या पूजा मांडणी करण्यासाठी वेळ नसतो, चौरंगपाठसुद्धा अवेलेबल नसतात. त्यासाठी मी सांगते 21 पारायण करायचे आहेत. तुमच्या मनात स्वामी आहेत ना, मग तुमच्या देवघरामध्ये महाराजांचा फोटो मूर्ती ठेवली तरी चालेल, किंवा सेपरेट मांडणी केली म्हणजे खूप मोठी इच्छा आहे आणि ती पूर्णच होत नाही आहे तर मग तुम्ही सेपरेट मांडणी करू शकता. मी स्वतःसुद्धा करते, पण ज्यांना अडचण असेल ना जागेची त्यांनी नाही केली तरी चालेल असं सांगते, कारण खूप मग प्रश्न येतात. त्यामुळे मी सगळं काही व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करते. सगळ्यांना बऱ्याचदा काय होतं, कमेंटला उत्तर देता येत नाही आणि काही ताईंच्या मनामध्ये जे प्रश्न असतात ते तसेच मनात राहून जातात. तर मांडणी झाली किंवा जी पूजा केली, आता आपल्याला पारायण वाचण्यास सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. थोडंसं उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, 3 पळ्या पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा, एक पिवळं फूल घ्यायचं, हळदी कुंकू टाकून घ्यायचं. स्वामी महाराजांना सांगायचं म्हणजे स्वतःचं नाव, तर तुमचं जे नाव आहे ते नाव सांगायचं. त्यानंतर गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र असे सांगा. आणि महाराज मला माझी अशी अशी अडचण आहे आणि ही अडचण लवकरात लवकर तुम्ही सोडवा, मी हे पारायण करत आहे, 21 दिवसाचे पारायण माझ्याकडून तुम्ही करून घ्या. मी खंड पडू न देता करेल असं म्हणू नका. तुमची महाराज परीक्षा पाहतात आणि एक दिवसाचं तरी काहीतरी अडचण येते आणि खंड पडतोच. आता नाही पडला ना तर खूप चांगले, पण पडतो. त्यामुळे मी 21 दिवसामध्ये 21 पारायण करेल असंही म्हणू नका, फक्त मी दत्त जन्मोत्सवापर्यंत 21 पारायण करेल असं म्हणा. म्हणजे आता बघा, एखाद दिवशी तुमचं पारायण झालं नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्ही 2 पारायण एका दिवशी वाचू शकता. एक सकाळी वाचा, एक संध्याकाळी वाचा, असं सुद्धा चालतं. तर 21 पारायण करेल असा संकल्प करा. तुमची इच्छा खणखणीत महाराजांना सांगा आणि महाराज इच्छा पूर्ण होण्यासाठी ही सेवा करते असे नाही, तुम्ही ही सेवा माझ्याकडून करवून घेता, पण माझ्या आयुष्यात अडचणी आहे, दुःख आहे, या दुःखातून बाहेर तुम्ही काढा आणि तुम्हीच काढू शकता. बघा, आपल्या महाराजांवर सोपवून द्या आणि महाराज मला ही तुमची खूप आवडीने सेवा करायची आहे, ही सेवा माझी निर्विघ्नपणे पार पाडा. मी जसं माझे संकल्प करताना बोलते ना तेच तुम्हाला शब्द सांगते, तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा या व्यतिरिक्त छानशी महाराजांना प्रार्थना करू शकता.
अशा पद्धतीने संकल्प करा आणि आपल्या सेवेला सुरुवात करा. आता 21 दिवसांचं पारायण करत आहात, कोणाच्या घरचं काहीही खाऊ नका, कारण परान्न घेतल्याने आपल्याला सेवेचं फळ लवकर मिळत नाही. त्याचबरोबर चहा पाणीसुद्धा कोणाच्या घरी तुम्ही घेऊ नका. म्हणजे जे स्वामी सेवेकरी आपल्या मैत्रिणी असतील तर तिथे तुम्ही घेऊ शकता आणि तिथेसुद्धा घेताना एक नियम पाळा, कारण आपलं पारायण चालू आहे, या सेवेमध्ये कुठला व्यत्यय येऊ नये किंवा सेवेचं आपल्याला फळ मिळणार नाही असं काहीच होऊ द्यायचं नाही. त्यामुळे काय करायचं, आपली मैत्रीण आहे तीसुद्धा स्वामींची सेवा करते, तर मग तुम्हाला इच्छा आहे की बाबा ती चहाला खूप आग्रह करते, घ्यायचा असेल घेऊ शकता. फक्त तुम्ही मनातली मनात एक वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. 3 वेळा स्वामी महाराजांचं नामस्मरण करा. चहा पाणी घेऊ शकता, शक्यतो टाळण्याचा प्रयत्नच करा, मी सांगते, कारण मी स्वतः खूप सगळे नियम पाळूनच सेवा करते म्हणून खूप सुंदर अनुभव आलेले आहेत. ज्यावेळी माझ्या ज्या ताई माझे हे अनुभव ऐकतील खरंच त्यांचे अश्रू अनावर होतील, एवढे सुंदर अनुभव आलेले आहेत. तर यापुढील असा नियम आहे की या 21 दिवसांमध्येच नव्हे पण आपल्या स्वामी सेवेकरी सगळ्या ताईंनी एक नियम लागू करून घ्या. इतरांबद्दल आपल्या मनात द्वेष किंवा राग, कोणाबद्दल कुठलाच वाईट हेतू नसावा असा स्वभाव तुमचा तुम्ही तयार करा. बघा हळूहळू सगळे द्वेष राग सगळं गळून पडेल आणि तुमच्या मनामध्ये इतरांबद्दल एक चांगलीच भावना निर्माण होईल. भले इतरांच्या मनात तुमच्याबद्दल काही असू देत, ते सगळं महाराज बघून घेतात, पण आपल्या मनामध्ये तरी इतरांबद्दल वाईट भावना येऊ देऊ नका. या 21 दिवसांमध्ये कोणाला वाईट बोलू नका, घरात चिडचिड करू नका, मुलांना मिस्टरांना रागवू नका. हो, तुम्हाला त्रास होतो, मी समजू शकते, महाराजसुद्धा परीक्षा पाहतात, पण आपण संयमी, शांत आणि महाराजांच्या सेवेतच राहा. आता यानंतरचा महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार पूर्णपणे वर्ज करायचा आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार करू नका, कारण या महिन्यामध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवार धरतो, त्याचबरोबर दत्त महाराजांचा जन्मोत्सव असतो आणि काही घरांमध्ये तर हा नियम पाळला जातो, पण काही जण पाळत नाहीत. कृपया मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार करूच नका. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचे पालन करावे की नाही असा सुद्धा प्रश्न येतो. तर ज्यांना पाळणे शक्य आहे त्यांनी 21 दिवसांचा हा नियम पाळू शकता. नाही शक्य झाले तर जर तुमच्याकडून या नियमाचं उल्लंघन झालं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला पारायण वाचायचं असतं, तर त्यासाठी आंघोळ करताना केस धुवून आंघोळ करावी आणि नंतरच पारायण वाचावे, कारण अशा छोट्या छोट्या चुका आपल्याला या सेवेत करून चालणार नाही. तर हे सगळे नियम पाळून तुम्ही 21 दिवसांचं पारायण करा. ज्या ताईंना शक्य नाही त्यांनी 11 दिवसांचे तरी जन्मोत्सवानिमित्त पारायण करणे गरजेचं आहे, कारण दत्त महाराजांचेच अवतार आपले ब्रह्मांड नायक स्वामी आहेत. म्हणून आपल्याला दत्त महाराजांची दत्त जन्मोत्सवानिमित्त जास्तीत जास्त सेवा करायची आहे. बघा, या सेवेने तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि खरंच तुम्हाला याचा अनुभव लवकर यावा हीच महाराजांना मी प्रार्थना करते. त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर माझा अनुभव सांगणार आहे, जो मला या दिवाळीच्या सुट्टीमध्ये आला आणि आपले व्हिडिओ का आले नाही हे सुद्धा मी त्याच व्हिडिओमध्ये सांगेल. असंही व्हिडिओ शेअर करायला खरंच खूप लेट झाले आणि काही ताई काळजी करत होत्या की ताई तुमची तब्येत बरी आहे का, व्हिडिओ का येत नाही. तर सगळ्यांना सांगू इच्छिते, अगदी बरी आहे स्वामींच्या कृपेने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, आणि तुम्हीसुद्धा सगळेजण चांगले असावे, चांगलेच असणार, कारण आपण सर्व स्वामींची सेवा करतो, महाराजांचं कवच आपल्यावरती आहे. तर ताईंनो, काय झालं होतं हे मी तुम्हाला नक्की पुढे सांगेल. तर तुम्ही सध्या कुठलीही काळजी करू नका, सगळ्यांच्या आयुष्यात सुख समाधान येईल. महाराजांची सेवा करायला सुरुवात करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती की श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे 21 पारायण तुम्हाला कसे करायचे आहेत आणि काही प्रश्न जर असतील कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला यापुढील नवनवीन स्वामी सेवेचे माहितीचे संदेश ऐकायला पाहायला मिळतील आणि स्वामी आईची अखंड कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी आणि श्री गुरु दत्तात्रयांचरणी अर्पण करूया. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.